नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. नागरी सुविधा अंतर्गत जालगाव ग्रामपंचायतीला देण्यात आली CNG घंटागाडी. योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालयातर्फे जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त पथनाट्य आणि रॅलीचं आयोजन. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र रत्नागिरी येथे मार्गदर्शन शिबिर संपन्न. कळबणी उपजिल्हा रुग्णालयात कर्करोग मोबाईल व्हॅनचं उद्घाटन. खेडची सुकन्या श्वेता वडके हिला मीडिया एक्सलन्स अवॉर्ड जाहीर. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हा परिषदेतर्फे जिल्हा नियोजनमधून नागरी सुविधा अंतर्गत 80 ग्रामपंचायतींना उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते आणि पालकमंत्री उदयजी सामंत, ग्रामविकास राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत CNG घंटागाडी देण्यात आली. दापोली तालुक्यातील 4 ग्रामपंचायतीपैकी जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावची निवड करण्यात आली. CNG घंटागाडी लोकार्पण कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतीतर्फे सरपंच अक्षय फाटक, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी सतीश साळवे आणि वाहन चालक पंकज बने उपस्थित होते. शिवतेज आरोग्य सेवा संस्था संचलित योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय खेड येथील सामाजिक दंतशास्त्र विभाग आणि उपजिल्हा रुग्णालय कळबणी या दोघांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त 31 मे 2025 रोजी पथनाट्य सादर करण्यात आलं. आरोग्याबाबत जागरूकता, तंबाखू सेवनानं आरोग्यावर होणारे दुष्परिणाम यावर मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी medical superintendent doctor Balaji Sagare, doctor Paresh Malangaonkar, doctor Vaidehi Shelke, doctor Vilas Maske, अधिपरिचारिका दीपाली मोरे महाडिक, समुपदेशक प्रदीप सूर्यवंशी, योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय येथील सामाजिक दंतशास्त्र उपविभाग प्रमुख डॉक्टर सुप्रिया व्यवहारे, डॉक्टर मुग्धा खोंड आणि त्यांची टीम उपस्थित होती. त्यांच्या टीमने रॅली तसेच पथनाट्य उत्तमरित्या सादर करून जमलेल्या लोकांना मनोरंजनात्मक मार्गाने उपदेश केला.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र रत्नागिरी येथे 1 जून रोजी मुख्यालय माउंट आबू येथून राजयोगी ब्रह्मकुमार छोटेलाल भाई यांचं आगमन झालं असून रत्नागिरी सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी शारदा बहनजी यांनी त्यांचं ईश्वरीय मार्गदर्शन ठेवलं होतं. यावेळी खेड, chiplun, देवरुख, रत्नागिरी आणि संगमेश्वरचे भाऊ बहीण उपस्थित होते. खेड येथून आलेल्या गीता बहनजी आणि chiplun सेवा केंद्राच्या इन्चार्ज यांचं स्वागत करण्यात आलं. वर्तमानात प्रतिकूल परिस्थितीमध्ये ईश्वरीय ज्ञान योगाचा आणि श्रेष्ठ संकल्पनांचा प्रयोग कसा करायचा यावर मार्गदर्शन केलं. यानंतर 3 महिन्यांनी सगळ्यांनी पुन्हा एकत्र येण्याचं ठरलं. सार्वजनिक आरोग्य विभाग, राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय खेडतर्फे कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यावेळी कळंबणी उपजिल्हा रुग्णालय येथे आरोग्य मंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्करोग मोबाईल व्हॅनचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी सरपंच भगवान साळुंके, शांताराम म्हस्कर, अरुण महाडिक, डॉक्टर बालाजी सगरे आचरे, डॉक्टर गवळी, डॉक्टर मळणगावकर, डॉक्टर अनिकेत, कळंबणी उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स आणि स्टाफ उपस्थित होते.
आज उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे कर्करोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यासाठी एक अद्ययावत कर्करोग व्हॅन इथं आलेली आहे. त्यामधून आम्ही तोंडाचा कॅन्सर, गर्भपिशवीचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर अशा एकूण 175 पेशंटची तपासणी केली व त्यामध्ये संशयित आढळून आलेल्या लोकांची बायोप्सी घेतली. अशाच प्रकारचा कॅम्प उद्या प्राथमिक आरोग्य केंद्र फुरूस व त्यानंतर 4 तारखेला उपकेंद्र आवाशी येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा.
प्रसार माध्यमं ही समाजाचा महत्त्वाचा भाग बनले. ती फक्त माहितीचं स्रोत नसून समाजाचं प्रतिबिंब आणि दिशादर्शक आहेत. माध्यमांच्या बहरलेल्या वटवृक्षाच्या जडणघडणीत आजवर असंख्य सुवर्ण हातांचं योगदान लाभलंय. पडद्यावर आणि पडद्यामागे राहूनही काही चेहऱ्यांनी केलेली कामगिरी ही सुवर्ण मोलाची आहे. माध्यमांच्या आजच्या जडणघडणीचा अविभाज्य घटक असलेल्या आणि यावर्षी विशेष प्रभावशाली ठरलेल्या कला, सामाजिक, राजकारण अशा विविध विभागांमध्ये आपला जोरदार ठसा उमटवणाऱ्या मान्यवर दिग्गज व्यक्तींच्या कार्याचा गौरव माई मीडिया 24 प्रस्तुत मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या मीडिया एक्सलन्स अवॉर्ड 2025 देऊन केला जाणार आहे. येत्या 3 जूनला हा पुरस्कार सोहळा सावरकर सभागृह, दादर येथे रंगणार आहे. यामध्ये खेडची सुकन्या, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलची विद्यार्थिनी आणि न्यूज 18 लोकमतची अँकर श्वेता वडके हिला या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या सोहळ्याला कला, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. प्लॅनेट मराठीचे सहकार्य या पुरस्कार सोहळ्याला लाभलं आहे. मराठा क्रांती स्वराज्य संघटना सन 2024-25 मराठा रत्न पुरस्कार ठाणे महापालिका माजी विरोधी पक्षनेते लोकनेते मनोजराव शिंदे यांना जाहीर करण्यात आला. ठाणे येथील श्रीनगरसारखी सुस्थापित वसाहत निर्माण केलेले त्यांचे पिताश्री तुकारामराव शिंदे यांना त्यांचा मराठा रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी ठाणे जिल्हा प्रमुख अजित कदम, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, ठाणे जिल्हा प्रवक्ते अर्जुन सांगळे, जिल्हा सचिव दीपक साळुंके यांनी पुणेरी शिंदेशाही पगडी, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव केला. माजी सैनिक, ज्येष्ठ निष्ठावंत शिवसैनिक, तरुण शिवसैनिकांनी आदर्श घ्यावा असं व्यक्तिमत्व ज्येष्ठ मार्गदर्शक विष्णू कदम यांना जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांनी त्यांच्या घरी जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी उपतालुका प्रमुख सचिन निकम, उपविभाग प्रमुख संजय मोडसिंग उपस्थित होते. खेड येथील ICS कॉलेजचे गणित विभागाचे प्राध्यापक डॉक्टर मेजर हनुमंत पांडुरंग थोरात यांना त्यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेत राज्यस्तरीय कर्तृत्ववान आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आलाय. सदर पुरस्काराचं वितरण मंगळवार दिनांक 3 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजता शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे होणार आहे. थोरात सरांना जाहीर झालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या विशेष निधीतून रत्नागिरी माळनाका येथे उभारल्या गेलेल्या ST विरंगुळा विश्रामगृहाच्या दुरुस्ती आणि नूतनीकरण कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्याला शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उद्योगमंत्री आणि पालकमंत्री उदयजी सामंत, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, आमदार किरण सामंत, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार राजन साळवी उपस्थित होते.
खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English medium school आणि ज्युनियर कॉलेज वेरळमधील इयत्ता 12वी विज्ञानमधील निखिल सिंग आणि गुरु तटकरी या विद्यार्थ्यांनी JEE advance परीक्षेमध्ये उत्तम यश संपादन केलं असून त्यांची IIT मध्ये निवड झाली. या विद्यार्थ्यांना प्रशालेतील शिक्षक विनोद कुमार, नागेंद्र सिंह, आदर्श गौरव, दिव्यांग सिंग, राजेश सिंग, छोटू गुप्ता यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कोकण आपत्ती सौम्यीकरण प्रकल्प अंतर्गत मौजे अडखळ सर्वे नंबर 64/24 येथे चक्रीवादळ निवारा केंद्र उभारणे या शेल्टर हाऊसचं भूमिपूजन नुकतंच महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. सदर इमारत शासकीय 32 गुंठे जागेत होणार असून अंदाजपत्रकीय रक्कम 16 कोटी 69 लाख इतकी आहे. यावेळी तहसीलदार अर्चना बोंबे, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, विधानसभा क्षेत्र संघटक प्रदीप सुर्वे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, माजी सभापती चंद्रकांत बैकर, तालुका सचिव सुनील पवार, महिला संघटिका दीप्ती निखांगे, सरपंच रवींद्र घा यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.